उपस्थित बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो करण जेव्हा मला या कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं तेव्हा कार्यक्रमामध्ये चंद्रकांत पण साहेब असणार बघितल्यानंतर थोडी चिंता वाटली कारण असं आहे की प्रिन्सिपलांच्या समोर शाळेतल्या सर्वात मस्तीखोर विद्यार्थ्यांना भाषण करायला लागणार आणि ते ऐकल्यानंतर दादा काय रिॲक्ट करतील दादानी तसं मला काम सोपं केलेलं आहे आमच्या आभार पहिल्याच कार्यक्रमासाठी बोलून ठेवलं आणि मला थोडी वाटलंही होत दादा कदाचित थांबणार नाही तर त्यालाही वाटेल हा काहीतरी वादग्रस्त बोलला आणि मी मंत्री असताना बोलला तो अडचण होईल पहिल्यापासून आपला ह्याच्या नंतर आमचे नवीन नियुक्त पत्र आपल्या सगळ्यांना मिळणार अपॉइंटमेंट पत्र लेटर त्याला म्हणतात आणि तिथून आमच्या करंटच्या नेतृत्वाखाली आपण युवा मोर्चाच काम सुरू करणार आहोत शिक्षणाच्या भाषेमध्ये आज आपण विचारलं तर ह्याला आपण ऑरिएंटेशनचा का कार्यक्रम म्हणजे दिवशी सांगायचं बाबा हा असा आहे तुला असं वागायला लागेल तुला एवढा अभ्यास करायला लागेल आणि नाही केला तो तुला काढून टाकण्यात याच्या मागचे कारण आहे हे सांगण्यासाठी हा कार्यक्रम आजच्या निमित्ताने आणि म्हणून माझ्या अगोदर आपल्या पुणे शहराच्या अध्यक्ष गाठी साहेब बोलले अध्य मान्य होऊन त्या पद्धतीने बोलले पण माझ्या विचार सुरू करण्याच्या मांडण्याच्या अगोदर मी आपल्या पुणे शहराचे अध्यक्ष घाटीचे असतील आमच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष करेन आणि सगळ्या झाल्यानंतर मी दोन तीन दिवसा अगोदर जो तुम्ही अतिशय योग्य तो कार्यक्रम केला त्यासाठी मनापासून तुमचा आनंद फक्त खंत

वागण्याला तो सोप्या सोडणाऱ्या पैकी मी नाही कारण त्याला जेवढा त्याची जेवढी पुढली आम्ही ओळखतो ना कोण ओळखत नाही पण आजचा हा कार्यक्रम तुमच्या युवा मोर्चाचा आहे आणि युवा मोर्चामध्ये काम करण्याची सुरुवात हे नियुक्ती पत्र मिळाल्यानंतर तुम्ही सगळं करणार आहात जसं आमच्या करंटी बोलताना सांगितलं की या येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये आमच्या खालीचा वाटा असेल करंट करणला सांगितलं सुरुवातीला खालीचा वाटा मागायला लागला तर नंतर सिंहांचा वाटा कोणच देत नाही लक्षात वाढवा आपली ताकद वाढवा आपला सहभाग एवढा वाढवा की आपल्या पक्ष नेतृत्वाला वाटलं पाहिजे की पुण्याबद्दल जेव्हा जेव्हा मी विचार करतो तेव्हा पुन्हा युवा मोर्चाला आम्ही बेदखल करू शकत नाही एवढी ताकद तुमच्या लोकांची तयार एवढी दखल तुमच्या लोकांची घेतली पाहिजे कारण का तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आलेला नऊ ते पाच नोकरी नाही ते सकाळी शटर संध्याकाळी बंद करायचं आणि घरी निघून जायचं असे विषय नाही एक चोवीस तास असलेली जबाबदारी आहे तुम्हाला जोपर्यंत समाजामध्ये काहीतरी चुकीचा देवा चालू असतं कोणावर भेटला पाहिजे तोपर्यंत तुम्ही युवा मोर्चाच्या माध्यमातून मिळालेल्या ह्या पदाला तुम्ही न्याय देऊ शकत नाही काहीतरी खटकला पाहिजे तुम्हाला जीव निर्माण झाली पाहिजे हे जे काय माझ्या राज्यात माझ्या पुणे शहरामध्ये सुरू आहे जो काय अन्याय यांच्यावर सगळ्या लोकांवर होतोय तो अन्याय थांबवण्यासाठी मला हे माझ्या पक्षाने अगर पद दिलं असेल तर जेव्हा मी त्या अन्यायाला थांबवीन त्या लोकांना न्याय देईन तेव्हाच खऱ्या अर्थाने मला दिलेल्या पदाला मी न्याय दिला असं तुम्हाला सगळ्यांना निश्चित पद्धतीने समाधान वाटेल म्हणून त्याच विचार करण्याची सुरुवात करा कोण बोलत आहे कोणी तुम्हाला इथे आणलंय कोणाची वशिलेबाजी लावून कोणाचे पाया पडून कोणाच्या गाडीत फिरून कोणाचे बिल्ले लावून पद मिळवले असतील ना तर त्या पदाला काहीच अर्थ नाही दो दोन चार बॅनर लागतील तुमचे किती आहे माहितीच नाही तर आजकाल मार्केट मध्ये आजकाल त्या दोन ते तीन वर्षाच्या मुलांचे पण बॅनर लावतात सोनूचा वाढदिवसाला शुभेच्छा आजकाल सोनूला माहिती त्याचा वाढदिवस <laughs> पण काय लावून बॅनर असे पण असतात आमच्या लोकप्रतिनिधी किंवा आपले कार्यकर्ते असतात तुम्ही ठरवायला पाहिजे पहिला दिवस ते तुमचं नाव लोकांनी कसं घेतलं पाहिजे पक्षश्रेष्ठी कसं घेतलं पाहिजे माझं नाव बघा दादानी कसं घेतलं हे आपण लोकांनी कमवलेलं आहे अंगावर लोकांना घेतलेलं आहे आमच्यावर टीका करत टीका करणार टीका करतात हा याचा मुलगा आहे म्हणून त्याला पद मिळाले असं एवढं सोपं नसतं लोकांनी स्वीकारायला लागतं कार्यकर्त्यांनी स्वीकारायला लागतं सहकार्याने स्वीकारायला लागतं की हा राणे साहेबांचा मुलगा असला तरी मिसाळ जाईचा मुलगा असला तरी कारण आम्हाला न्याय देतो ही भावना जोपर्यंत कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होत नाहीत ना तोपर्यंत म्हणून ती जबाबदारी स्वीकारून आपण या क्षेत्रामध्ये आज ज्याच्या हातातले अपॉइंटमेंट लेटर मिळालंय तरी झोपण्याच्या अगोदर व्यवस्थित बघा वाचा कारण लेटर हे की आजपासून तुमच्या खांद्यावर टाकलेलं जे वजन आहे जबाबदारी आहे ते वजन तुम्ही पेलू शकता त्या वजन पेलण्यासाठी तुमच्याकडे तुम्ही वेळ देऊ शकता तरच ते पद स्वीकारा नाही उगाच कोणतरी पत्र हातात देतो आणि तुम्ही पत्र जाऊन आपल्या घरी फ्रेम लावत ला असाल तर त्याला काही अर्थ नाही न्याय पदाला न्याय देण्याचं काम हे तुमच्या माध्यमातून झालंच पाहिजे तर हे सगळे कार्यक्रम आणि हे सगळे मोठे मोठे मंत्री आणि हे सगळे मोठे पदाधिकारी येऊन ते उपयोग आहेत देशाचं वातावरणाचा अभ्यास लोकांनी केला पाहिजे तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आहात सामाजिक क्षेत्रामध्ये आहात देशामध्ये राज्यामध्ये काय चाललंय देशाचं का वातावरण कसं आहे आपल्या नेतृत्वाला आपल्या नेत्या मंडळींना कोण काय बोलतोय कोण काय टीका करत त्या सगळ्याचा अभ्यास तुम्हाला करून पाठ असला पाहिजे सगळ्यांची माहिती असली पाहिजे राजकारण हे करायचं नसतं हे खेळायचं असतं आपण राजकारण जेव्हा खेळू तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टीचे अंदाज असला पाहिजे की बाबा नाही मला माझ्या पुण्या शहर पुण्या शहरामध्ये इकडच्या असलेल्या नेत्या इकडच्या असलेल्या तरुण तरुणी विश्वास मला युवा मोर्चावर वाढवायचा असेल तर मला नेमकं काय काय गोष्टी करायला लागतील याचा अभ्यास तुमच्याकडे असला पाहिजे याची माहिती तुमच्याकडे असली पाहिजे आणि मग भूमिका घ्यायला शिका ठरवा की नाही ही भूमिका मला घ्यायची नाही मग मागे पुढे बघू नका बघा एक भूमिका आमच्या तुमच्या शहर अध्यक्षांनी घेतली तुमच्या संघटनेने घेतली की नाही हा जो काही निखील

पण खऱ्या अर्थाने तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून पक्षाचे कार्यकर्ते म्हणून अगर तुम्हाला वावरायचं असेल ताकद कमावायची असेल ना तर समाजामध्ये तुमच्याबद्दल चर्चा घडवायला शिका भूमिका घ्यायला शिका लोकांना वाटलं पाहिजे की हा नेता उद्या काय बोलणार ह्याच्यावर आमचं सगळ्यांचं लक्ष आहे हा काय कोण करणार हा काय भूमिका घेणार आणि ही भूमिका घेतल्यानंतर जनसामान्यामध्ये अशी भावना असली पाहिजे की ह्याच्या भूमिकेमुळे माझ्या आयुष्यामध्ये परिवर्तन होत आहे ही भावना जेव्हा तुमच्याबद्दल तयार होईल ना तेव्हा त्या नियुक्ती पत्राला पंतप्रधान म्हणून त्यांनी जे ते काही काम केलंय आईसेमध्ये जे के परिवर्तन आणलंय कोणाला आणायला सांगा कोणाची तुलना तरी करायला सांगा हे जे जे काय त्यांच्यावर टीका करणारे लोक आहेत का? का? जे त्यांच्या कामावर बोलणारे लोक आहे त्यांच्या व्यक्तिमत्वावर बोलणारे लोक आहे त्यांची थोडी पात्रता तरी आहे का मोदी साहेबांवर बोलण्याची त्यांची थोडी लायकी तरी आहे का मोदी साहेबांवर बोलण्याची अव ज्या माणसानी गेले दहा वर्षामध्ये ते काँग्रेस देशाला अधोरिकडे घेऊन गेलेले बर्वाद करून टाकलेलं भारत देश हा जगामध्ये तुम्ही कुठेही गेला देशाचं नाव काय होत तुम्ही बाहेरगावी काही लोक शिकत आहे की आपण सगळे जण होतो त्या भारत देश म्हणजे भ्रष्टाचार करणार काय देश कुठलाही मोठा मोठा भ्रष्टाचाराचा आकडा ऐकायचा असेल भारत देशामध्ये जाऊन बघा ते स्पर्धा लागलेली आहे की तू दहा लाख कोटीचा करतो किंवा मी पंधरा लाख कोटीचा करतो ही स्पर्धा काँग्रेसच्या काळात चालेल पण गेली दहा वर्ष तुम्ही अभिमानाने आपण सांगू शकतो की आम्ही ज्या भारतीय जनता पक्षामध्ये काम करतो त्याचं नेतृत्व आमचे मोदी साहेब करताय त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनी त्या एनडीएच्या सरकारनी गेली दहा वर्ष भ्रष्टाचाराचं भ पण आम्हाला दहा वर्ष ऐकायला मिळालं नाही आम्ही मनाने सांगू शकता त्याच्याबद्दल तुम्हाला गर्व असतं आहे अहो मोठ्यातले मोठे निर्णय बघा अहो पिढ्या पिढीत काँग्रेसला जमलं नाही तर मोदी साहेबांनी आमच्या अमित शाह साहेबांनी आणि अन्य प्रमुख नेत्यांनी या दहा वर्षामध्ये धुवून दाखवले तीनशे सत्तर जागा कायदा असो त्याच्याबद्दल लोकांमध्ये शासंका असायची की खरंच हा कायदा होणार का खरंच जम्मू काश्मीर मध्ये तिरंगा फरकताना आपल्याला दिसणार का हा लोकांमध्ये जो होता तो तीनशे सत्तर कायदा नुसता आणला नाही पण तीनशे सत्तर कायदा जेव्हा जाहीर जेव्हा जो रद्द झाला तेव्हा एक कोणाच्या ताकद नाही राहिली आवाज उचलण्याची एक कुठे रायट झाला नाही दंगल झाली नाही कोणी काय शब्द काढला नाही आणि देशामध्ये सगळ्यांनी त्या निर्णयाचं स्वागत केलं असे असंख्य महत्वाचे निर्णय आमच्या मोदी साहेबांनी दहा वर्षामध्ये घेतले असतील तर कोण टीका करणाऱ्या काय लाईट घेऊ या बावीस जानेवारीला बघा पिढ्यांपिढीची जी इच्छा होती की अयोध्यामध्ये राम मंदिर बनलं पाहिजे ते राम मंदिर बनत असताना आपण जेव्हा पाहतो आपण आपल्या आई वडिलांकडून आपल्या आजी आजोबांकडून अगोदरच्या दाखवून आपण ऐकायचो की नाही बाबा अयोध्यामध्ये कधीतरी राम मंदिर झालं पाहिजे ते काय पूर्ण आपल्या कामाबद्दल कार्याबद्दल आपण नुसतं युट्यूबवर व्हिडिओ बघायचो अंदाज घ्यायचो पण जेव्हा आपण आपली पिढी किती नसीबान बघा आपल्याला खरा अर्थानी स्वतःच्या डोळ्यांनी त्या राम मंदिराच्या अयोध्ये कोण थांबणार आहे आम्हाला तर काशी पण पाहिजे आम्हाला तर मथुरा पण पाहिजे आमच्या हिंदूच्या धक्क्यानी अगर आम्हाला अयोध्यामध्ये राम मंदिर भेटणार असेल तर अजून किती नाटक केलं किती नाव पुरडलं तरी तिथे काय त्यांच काय चालणार नाही ते अतिक्रमण हटणार म्हणजे हटणार काय होत नाही त्याबद्दल तुम्ही काय चिंता करू नका एक

त्याच्यानंतर खूप लोकांची अडचण होती आम्ही काय कोणाच्या ऐकणार पैकी नाही आहोत पण त्याही गोष्टी निश्चित पद्धतीने होती तुम्ही निश्चित घ्या निश्चय पण तुम्ही ठरवलं पाहिजे बाबा मी माझ्या कारकिर्दीमध्ये युवा मोर्चाच्या कारकिर्दीमध्ये ज्या लोकांची लाईटी मोदी साहेबांवर बोलण्याची लाईन ती मोदी साहेबांवर आम्ही टीका करत असतील तर त्यांना अंदर घडली पाहिजे मी तुम्हाला सांगतो म्हणून तुमचं सुरुवातीलाच अभिनंदन केलं किंवा व्यवस्थित कार्यक्रम केला कोणी काही बोलून देखील वागले तर का मा पत्रकार त्याला मी पत्रकार पत्रकार म्हणणार ज्येष्ठ पत्रकाराला आणि कसला ज्येष्ठ पत्रकार विकृती आहे मी त्या माणसाला घरी घेण्याचा लायटीचा माणूस नाही पत्रकार म्हणतो आपण मी तुम्हाला जितेंद्र आवडला जेव्हा जितेंद्र आवडली त्या करमोसेला माहित ना तो आपला कर्मूसे होता त्याला मारलेला आणि तेव्हा या निखिल वाघडेने केलेलं ट्विट तुम्हाला मुद्दाम दाखव वाचून दाखव निखिल वाघे म्हणतो सर्वसाधारणपणे मी अशा मानानी तर विरोधात आहे आणि हा विरोध कोण माझी पण आयुष्यात मारला नसेल सर्वसाधारणपणे मी अशा मानानी तर विरोधात आहे पण हिंदुत्वादी ट्रोलर ही लायकी हीच आहे हिंदुत्वादी ट्रोलर ची लायकी हीच आहे आवाड्याच्या कार्यकर्त्यांना आणखी यादी मी देऊ शकतो बोलतो कोण निखिल वाघे ज्येष्ठ पत्रकार आता ह्याच्या कानफडीत नाही म्हणायची तर मग याची सत्यनारायणची पूजा घालायची काय तुम्ही मला आणि काय समर्थन करणारे कोण लोक आपण व्हिडिओ आणला आहे आणि निखिल वाळे त्याच्या आजोबांबद्दल काय बोलतो की जरा त्या काटल्याने ऐकलं असतं ना त्याला लाज वाटली नसती तिथे जायला लाज वाटली असती थोडी तिथे जायला

बेडरूम मध्ये जाऊन टाकायचा त्या रोज सध्या आवडल मी त्याला बोलतो अरे बघा तू देशावर बायर राज्यात नाही राहत हे असे लोक ह्या लोकांना त्या उदाहरणे राखून आता मग अशा लोक जेव्हा आदरणीय आमच्या पंतप्रधान बोलतात आदरणीय अडवाणी साहेबांवर बोलतात आम्ही लोकांनी काय बोलायचं नाही

उद्धव ठाकरे म्हणतो भारतीय जनता पक्ष चारशेच्या बाहेर कसं बघतो हे बघतो म्हणजे राहू शकतो म्हणून मला त्याच्या काय बघ आपल्याला मिनिट का वाचण करायला लागतो चांगलं काम करावं नाही तुझा मुलगा जेलच्या बाहेर आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते पण काय त्या पक्षाने आता देश महासत्तेच्या दिशेने मोदी साहेब बोलत असताना तुम्ही त्यांनी भाषण बघा तुम्ही लोकसभा आणि राज्यसभेची भाषण बघा तिथं त्यांनी स्पष्ट सांगितलं की पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या भारताला जगातल्या तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता मोदी साहेब बनवणार आहे

मग आज आपण या जिहाद्यांचं काय ऐकत बसायचं काय यांचं दाढी पुरवण बसायचं ते आमचे कधी होणार आहे का जेव्हा आपल्या पाठ फिरल्यानंतर पहिला वार आपल्यावर करतील आणि मोकळे होतील अशा रक्ताचे लोक सगळे आहेत आणि त्यांच्यावर तुम्ही हिंदू समाज म्हणून अगर कधी विश्वास करत बसला तर तुम्हाला आपला देश आपण कधी वाचू शकणार नाही कधी जाऊन बघा पाकिस्तानमध्ये तिकडचा जो असलेला मायनॉरिटी समाज आहे अल्पसंख्या समाज आहे पाकिस्तानातला तो हिंदू समाज आहे त्या हिंदू समाजाला धमकावलं जातं की तू धमकवला जात इस्लाम मध्ये तू धर्मांतर तुझं केला नाही तर तुला आम्ही जिवंत ठेवणार नाही सरकार कुठल्याही पद्धतीची सुविधा त्या लपांना देत नाही कुठलंही काय करत नाही आपण तर किती लाड करतोय म्हणजे त्याला उठण्यापासून झोपण्यापर्यंत लग्नापर्यंत सगळे कार्यक्रम करतो आणि ते एक दोन लग्नापर्यंत चालूच असतो फास्ट पण चालू करतो पण आपण सगळ्याचे लहान आपण सरकार म्हणून महाराष्ट्र म्हणून आपण सहित करतो ती भूमिका पाकिस्तानमध्ये बसलेल्या आपल्या हिंदू जिकडे अल्पसंख्या त्यांनी घेतली असती त्याला पण परवडलं नसत म्हणून बांधवान तुम्हाला सांगतो की आज एक मोठी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आलेली आज काय कारण असेल जनता पक्षाचे नेतृत्व असेल या लोकांनी जो काही विश्वास तुमच्या खांद्यावर टाकलाय तो पूर्ण पूर्ण विश्वासाला पात्र उतरण्याचं काम तुम्ही सगळ्या त्यांना करावं जेवढा विश्वास तुमच्यावर टाकण्यासाठी आलेला तुम्ही ही जबाबदारी घेतल्यानंतर आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील साहेब असतील किंवा मोदी साहेब किंवा नड्डा साहेब साहेब असतील या नेत्यांनी पाहिलं तुम्ही पुणेरी भाषेत उत्तर द्या तो नंतर आमच्याही भाषेत उत्तर दिलं तर काही हरकत नाही शेवटी त्यांना अर्थ काढली पाहिजे त्यांना कळलं पाहिजे की युवा मोर्चाचे कार्यकर्ते हे सहन करत नाही ही भूमिका आणि प्रतिमा तुमची तयार करावी या निमित्ताने या सगळ्या गोष्टी बोललो तुमच्याकडून अपेक्षा तुम व्यक्त करतो की तुम्ही जे जे जबाबदारी इथे घेऊन जाल ती जबाबदारी निश्चित पद्धतीने पार पडाल आमच्या करणला करणला मी विश्वासाने सांगतो की तू सुरुवात कायम केलेली आहे फक्त घाटे जरा त्याला सांगितलं की जरा मराठीच्या आदिले पात्र सुरू आपण अशा असे फॉरेन लँग्वेज मध्ये आपण बोललो ना समोर कनेक्ट होत नाही आम्ही पण तिथून शिकून आले मी काय तालमीतून आलेलो नाही पण नेता त्याच्यामध्ये गुण चांगला आहे वडिलांचा वारसा आहे वडिलांचं गुडविल आहे आमच्या विसा ताईचा प्रचंड मोठा काम आहे प्रचंड मोठा अनुभव त्याच्या मागे आहे आता फक्त कार्यकर्त्यांना घडवणारा नेता म्हणून करांची ओळख झाली पाहिजे एवढाच शुभेच्छा त्यालाही मनापासून शुभेच्छा देतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र